आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला वेग आला आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी विद्यार्थी व युवक आघाडीच्या वतीने युवा संवाद व स्वाक्षरी अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय विद्यार्थी अध्यक्ष सनी मानकर, राष्ट्रवादीचे प्रदेश विद्यार्थी अध्यक्ष प्रशांत कदम पाटील, राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष अंजली आव्हाड यांच्यासह युवक आघाडीचे नेते उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. तसेच राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने संभाजीनगर येथे मानवी साखळी कार्यक्रम व रायगड, नाशिक शहरात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस नाविन्यपूर्ण कल्पनांच्या माध्यमातून राज्याविषयीचे आपले विजन मांडून मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. Animated video, wall signature campaign, रांगोळी निर्मिती स्पर्धा, मानवी साखळी कार्यक्रम अशा अनोख्या उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधण्याचा पक्षाचा प्रयत्न आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर क्रिएटिव्ह व्हिडिओच्या माध्यमातून पक्ष राज्यातील विकासाच्या उपक्रमाचे दर्शन घडवत आहे. गेली 35 वर्ष बारामती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षांनी या भागाच्या विकासात मोलाचे योगदान दिले आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात 750 कोटीहून अधिक रुपयांची विकास कामे सुरू असून बारामतीत रस्त्याच्या पायाभूत सुविधांमध्ये लक्षणीय सुधारणा झाल्याचा दावा अजित पवार यांनी केला आहे. बारामती येथील जनसन्मान यात्रेदरम्यान अजित पवार म्हणाले की, बारामतीत मेडिकल कॉलेजही आम्ही स्थापन केले. या कॉलेजची मागणी असताना देखील आम्ही हे कॉलेज उभारलं. समाजाच्या विनंतीनुसार या वैद्यकीय महाविद्यालयाला आदरणीय अहिल्याबाई होळकर यांचे नाव देण्यात आले आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात इतर 287 मतदारसंघापेक्षा अधिक काम केले असल्याचा दावा उपमुख्यमंत्र्यांनी केला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपयांची आर्थिक मदत देणारी माझी लाडकी बहीण योजना, 1.6 कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ, 52 लाख कुटुंबांना मोफत 3 गॅस सिलेंडर, बळीराजा योजनेच्या माध्यमातून 44 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वीज माफी, युवा कार्य शिक्षण योजना व मुलांना फी शिक्षण अशा शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा लाभ मतदारांपर्यंत पोहोचवत आहे.